राम राम हो भाऊ. अरे राम राम मंडळी. राम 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 राम. चला बाजारात.
भाऊ, तुम्ही तर कधी बाजारात दिसत नाही बाजार करायसाठी, आज कसे काय आले बुवा?
मी तर आलो बा रानभाज्या घ्यायसाठी. दोन ठोक पळून गेले आतापर्यंत. मस्त सगळं रान हिरवगार झालेलं आहे. तरोटा, कटुले, टाकळा, कुंडा, अळू, केना मस्त वर आलेला दिसला होता. बाजारात एक खट्टा लोक विकायला घेऊन येते. म्हटलं घेऊन चला, पाच सहा दिवस मस्त रानभाज्याची भाजी करून मागतो आणि खातो घरी.
ते चिवळ, घोळ, अंबाडी, शेवगा, पाथरा आणि ते खापरफुटी जर दिसली तर घेऊन ठेवजा माझ्यासाठी, मी पण करते घरी.
जंगलातल्या इतक्या मोठ्या भाज्या खाता का रे तुम्ही? काय होते त्यांना?
अरे भाऊ, रानभाज्या आहेत त्या, खूप पौष्टिक असतात. पावसाळ्याच्या दिवसात आपोआप निघतात, स्वस्तही भेटतात. त्याच्यात खूप सारे अन्नद्रव्य, प्रोटीन, जीवनावश्यक घटक असतात, फायबर असतात. पावसाळ्याच्या दिवसात पंधरा वीस दिवस भेटतात ह्या भांग भाज्या. नाही तर मग उरलेले दहा अकरा महिने तर खायसाठी आपल्याला टमाटे, वांगे, मेथी, पालक, गोबी, भेंडी सगळंच भेटते बाजारात.
चला चला, या दिवसात रानभाज्या जास्त खा आणि दवाखान्याचं औषधीचं तोंड कमी पहा. तब्येती पहा कशा मस्त राहतात ते.
चल व माय लवकर, बाजार झाल्यावर लय मोठे कामही करायला लागतात घरी जाऊन. आपल्याच मागं पडायला सगळे कामं, माणसं थोडी करणार आहेत. चल लवकर.